राहिले आहेत. काही महिलांना मेसेज आले, मात्र पैसे त्यांच्या खात्यात अजून पण जमा झालेले नाही. तर दुसरीकडे जे लाडक्या भावांना मेसेज गेले पैसे जमा झाल्याचे.
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का ही सगळी जी धावपळ चाललेली आहे सरकारची, हे विधानसभेच्या आधीचा केविलवाणा प्रयत्न आहे हा. त्यामुळे मला काही याच्यात आश्चर्य वाटत नाही. तुम्ही बघा, लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी यांच्या मनात तरी आलं होतं का की अशी काही स्कीम काढावी? बरोबर रिझल्ट लागल्यावर त्यांच्या लक्षात आलं आहे की महाराष्ट्र आणि देश हा त्यांच्या विरोधात झालेला आहे, त्याच्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न आहे. त्याच्यात महिलांची साठी ज्या पद्धतीने एक नाही दोन आमदार धमक्या देतात की पैसे नाही दिले, मतदान नाही झालं तर पैसे मिळणार नाहीत. आज तुम्ही बघताय कार्यक्रमाला हजेरी नाही झाली तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. ही कुठली स्कीम? आणि सगळं तुम्ही महिलांना काय समजता? त्यांना असं वाटतं की महिलेला धमकी दिली की ती घाबरेल आणि ती कृती करेल. हा देश लोकशाही पद्धतीने चालतो आणि संविधानानेच चालतो. त्यामुळे संविधानाच्या चौकटीत राहूनच हा देश पुढे जाणार आहे. आणि म्हणूनच आम्ही सातत्याने जे तुम्हाला सांगत असतो की संविधान हा बदलण्याचा पाप किंवा हा विचार हा जो आहे तो भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांचा आहे आणि त्यांच्या कृतीमधून अनेक वेळा ते दिसतं.
सुरुवातीला अशा गोष्टी घडतायत, या योजनेमधल्या सुरुवातीला अशाच गोष्टी घडतायत, योजना अपयशी होईल असं वाटतं तुम्हाला?
अजितदादांचा दौरा झाला त्यानंतर
नाही काय तर आमचं सरकार आल्यावर आम्ही ती योजना अतिशय व्यवस्थित करू, ज्याच्यात फक्त निधी नसणार आहे पण महिलांची सुरक्षितता असेल, एकल आम्ही खूप या स्कीममध्ये सुधारणा आणू सत्तेवर आल्यावर.
कारण सुरुवातीला अशा गोष्टी.
ही योजना पुढे व्यवस्थित हाताळणार असं सांगायचं.
काही
होती ह्या व्यवस्थित नाही, अति चांगली करून दाखवू आम्ही. हे एक आत्ता करतायत.
फक्त लाडकी बहीणच का दुसऱ्या योजना ज्या सरकारने सध्या?
नाही नाही, कसं आहे, त्या नात्यांमध्ये अडकायची हौस त्यांची आहे. आम्ही आमच्या प्रत्येक महिलेचा, शेतकऱ्याचा, ह्या राज्यातल्या कष्ट करणाऱ्या मायबाप जनतेचा मान सन्मान प्रेमाने आदराने करू. त्याच्यात कुठलंही राजकारण नसणार आहे आणि मताची तर बेरीज नसणारच आहे. कारण माणुसकी नाही आहे या सरकारला, सगळं तुम्ही मताशी जोडणार. काय माणुसकी राहिली आहे का नाही या देशात आणि समाजात? त्याच्यामुळे गलिच्छ राजकारण जे हे करतात ना, हे दुर्दैवी आहे. कालच मी अमोल मिटकरींचं एक स्टेटमेंट वाचलं, त्याच्यातही मला वाटतं काहीतरी सोलून काढा वगैरे, त्याच्यावर त्यांनी टीका केली. मी अमोल मिटकरींचं कौतुक करते की जरी ते मित्रपक्षात असले तरी कोणीतरी संवेदनशील त्या बाजूला आहे, बाकीच्यांना काही संवेदनशीलता राहिलीच नाही आहे त्या भागामध्ये. सत्तेसाठी आणि म्हणे विकासासाठी आम्ही गेलो आहे, मग या विकासामध्ये सोलून काढणं येतं?
तर आता काल जे नाशिकमध्ये मोर्चे झाले किंवा बंद पाळला गेला, यांना हिंसक वळण लागल्याचं पाहायला मिळालं. यावर संजय शिरसाटांनी प्रतिक्रिया दिली की महाविकास आघाडी जशा पद्धतीने दंगे लावण्याचं काम करत आहे त्याला कोणी बळी पडू नका असं.
होम मिनिस्ट्री कोणाची आहे? इंटेलिजन्स कोणाचा आहे? जे स्वतःचं फेलियर झालं की सगळं खापर आमच्यावर फोडायचं, हे दुर्दैवी आहे. मी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला विनम्रपणे विनंती करते की हिंसा हा मार्ग नाही. सत्तेतल्या असल्या लोकांनी कशीही भाषा, कुठलीही भाषा वापरली तरी आपण छत्रपतींचे, शाहू फुले आंबेडकरांच्या संस्कृतीत वाढलेले लोक आहोत. आपण हिंसेच्या विरोधात आहोत. महात्मा गांधींचा आदर्श ठेवून आपण काम करतो. सत्तेत असलेल्या लोकांना बळी पडू नका. राज्य हे शांततेच्याच मार्गाने पुढे चाललं पाहिजे.
ताई, ज्या गगनगिरी महाराजांच्या निर्माण झाले, तणाव निर्माण झाला, त्याच गगनगिरी महाराजांच्या कार्यक्रमात काल मुख्यमंत्री पाहायला मिळाले.
ताई, एकीकडे बघायला
त्यांचं कौतुक देखील मुख्यमंत्र्यांनी केलं. याकडे कसं बघता?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हे किती वेदना देणार आहे तुम्ही मला सांगा की ज्या माणसावर एवढ्या केसेस झालेल्या आहेत त्याच्याच कार्यक्रमाला जर राज्याचेच मुख्यमंत्री जाणार असतील तर याच्यावर काय बोलणार आपण, मला सांगा. हे किती दुर्दैवी आहे आणि प्रचंड वेदना देणार आहे. आणि आज राज्यामध्ये जी परिस्थिती आहे म्हणजे दगडफेक कुठे चालली आहे, काय काही कारणं असू दे, पण मग गृह मंत्रालय काय करतंय हा प्रश्न जो मी वारंवार विचारते की गृह डेटा वाईज जाऊया. माझा अजिबात कुणावर आरोप नाही, मी आरोप करतच नाही कुणावर, मी फक्त डेटा वाईज बोलते. Data speaks louder than words. Data सांगतो की या राज्यात क्राईम वाढलेला आहे आणि याला जबाबदार गृह मंत्रालय आहे.
ताई, एकीकडे बघायला गेलं अजित पवार यांचा दौरा झाला, त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना केलेली होती. आता भाजपच्या वतीनं पंतप्रधान यांचा लखपती दिदीची दौरा देखील आखला गेला आहे. एकीकडे शेतकऱ्यांचा हवालदिल होता आणि राजकीय लोक आपले दौरे असे करतात.
वाटतच नाही, असंवेदनशील सरकार आहे. हा लोकसभेचा शॉक आहे. लोकसभेमध्ये त्यांना जे यश अपेक्षित होतं ते मिळालं नाही आहे, कारण का त्यांचा चुकीचा कारभार आणि निर्णय आहे. त्यामुळे आता विधानसभेच्या आधी ही त्यांची धावपळ आता चाललेली आहे. अजून काय काय करतील सांगता येत नाही. आता तुम्ही बघा, त्यांनी नाही आपलं इलेक्शन पण पुढे ढकललंच ना.
असं शेतकऱ्याचं अनुदान पण देत नाही आता.
हो, बरोबर आहे, शेतकऱ्याचं अनुदान वेळेवर येत नाही, त्याचबरोबर इलेक्शनही पुढे एक महिना ढकललेलंच आहे ना. म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच अपेक्षित होतं महाराष्ट्राचं इलेक्शन हरियाणाबरोबर होईल. अनेक मला वाटतं पहिल्यांदाच असं होत असेल की हरियाणाबरोबर आपलं इलेक्शन होत नाही.
का पुढे ढकललं वाटतं ते तुम्हाला?
आता प्रश्नाचं उत्तर फार काही अवघड नाही आहे आणि तुम्ही जे सत्तेमध्ये आहेत त्यांना विचारला पाहिजे हा प्रश्न. आणि काही महिलांकडून माझ्याकडे तो सगळा माहिती आलेली आहे, ती व्हॉट्सॲपवर आलेली आहे काही महिलांना, आणि त्या महिलांनी मला तो पाठवला आहे की त्यांच्याकडे असा निरोप आलेला आहे की तुम्हाला सगळ्यांना त्या कार्यक्रमाला यायला कंपल्सरी आहे आणि नाही आलं तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, असं त्या मेसेजमध्येच लिहिलेलं आहे.
तुमची
तर
आणि
काय तुम्ही
याच आरोपावर तुमच्या आता सुनील तटकरे यांनी म्हटलंय की महायुतीतला प्रभाव वाढतोय महायुतीचा, त्याच्यामुळेच नैराश्यातून सुप्रिया सुळे असं बोलताय.
ठीक आहे, लोकशाही आहे, त्यांना बोलायचा अधिकार आहे. मी सत्य पुढे ठेवलंय.
तर आता विधानसभा मतदारसंघामध्ये अजितदादांचा मतदारसंघ बदलला जाणार आहे, त्या ठिकाणी युगेंद्र पवारांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे.
मला याची काय माहिती नाही.
आपल्याकडून कोण असेल ते उमेदवार?
नाही, आमचं काय अजून काय कशात काही ठरलेलं नाही आमचं.
या ट्विटमध्ये तुम्ही थेट आव्हान सुद्धा दिलेलं आहे की जर प्रत्यक्ष कार्यक्रमाला हजर नसताना पैसे टाकून दाखवा, अशा प्रकारचं तुम्ही आव्हान दिलेलं आहे बहिणींना.
पैसे कसे देत नाही मी बघून घेते असं बोलले तुम्ही.
बघून घेते अशी माझी भाषा नाही आहे, अशी माझी भाषा नाही आहे.
इशारा दिलाय तुम्ही असं की कसे देत नाही पैसे.
नाही, कसं आहे, एखादी स्कीम म्हणजे ही माहिती मला महिलांकडूनच आलेली आहे ना, आणि त्याच्यात सगळा फॅक्च्युअल डेटा आहे. हे दुर्दैव आहे की ही स्कीम एक सोशल स्कीम म्हणून मला वाटलं सरकारने केली आहे की एका भगिनीला त्याच्यातून मदत व्हावी म्हणून ही स्कीम दिलेली आहे असं मला वाटत होतं. पण हे दुर्दैव आहे की ह्या स्कीमवर प्रत्येक कार्यक्रमाला जर तुम्ही हजर राहिला नाही तर तुम्हाला ही स्कीम मिळणार नाही. हे धक्कादायक आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की गरीब कष्ट करणाऱ्या आमच्या कर्तृत्ववान महिलांना जर तुम्ही स्कीम देत असाल तर त्यांनी कार्यक्रमाला हजर राहावं हा आग्रह कशासाठी आणि कुठला हा आग्रह आणि कसला हा हट्ट, हे शॉकिंग आहे.
तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही एक सत्ताधाऱ्यांना तुम्ही काय सांगणार याच्यामध्ये?
नाही, नाही, असंवेदनशील सरकार आहे हे. सगळं मताचं राजकारण आहे. दुर्दैव आहे की ह्याच्यात त्यांना कुणाला मदत करायची नाही आहे. फक्त आणि फक्त लोकसभेचा शॉक आणि त्यानंतर आलेली विधानसभा ह्याच्यामध्ये मधला हा जो वेळ आहे त्याच्यात साम दाम दंडभेद. आणि काल तुम्ही ऐकलं असेल ज्या पद्धतीने सत्ताधारींची भाषा ही आपल्याला बघायला मिळते, मग धमक्या दिल्या जातात की मतदान केलं नाही तर आम्ही निधी पुढचा देणार नाही. ऑक्टोबरच्या मध्ये इलेक्शन झाल्यानंतर डिसेंबरमध्ये आम्ही सगळं रिव्ह्यू करणार आहोत. आता हा अधिकार कोणी त्यांना दिला? म्हणजे हे दुर्दैव आहे की सगळं जे राजकारण आहे ह्याच्यात समाजकारण नाहीच आहे आणि दुर्दैवाने प्रत्येक गोष्ट ही मताशीच जोडलेली आहे. अतिशय असंवेदनशील हे सरकार.
ताई, राहुल गांधी यांची 20 तारखेला मुंबईला सभा होणार आहे, मात्र पोलिसांनी वाहतूक कोंडी असल्याचं चर्चेला उदाहरण दिले आहे. त्यांचे परवानगीला अद्यापही मिळत नसल्याचं चाललेलं आहे.
मला वाटतं
कुठेतरी गृहमंत्र्यांचं यामध्ये अक्षत्व वाटतं
या माहिती नाही, मला वाटतं राहुलजी येणार नाही आहेत, खडगेजी येणार आहेत त्या सभेला.
नाही? राहुलजींचं मुंबईची सभा.
त्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता जळगाव जिल्ह्यामध्ये असा प्रकार घडला.
चेक करा, तुमच्या चॅनलवरच आहे, तरी चेक करा, माझी माहिती चुकीची असू शकते.
होय, आधी लग्न कोंढाण्याचं. नाशिकला आहे मी आणि आपल्या सगळ्यांच्या संस्कारांमध्ये असं आहे की आधी लग्न कोंढाण्याचं, आधी काम, नंतर काय साजरं करायचं असेल ते.
दादा बोलले की राजकारण बाजूला, पण मी भाऊ म्हणून नातं पाळेल, मी राखी बांधायला जाईल असं दादा बोलले.
रामकृष्ण हरी.